तर आज आपल्या कॉलेजमधील युथ फेस्टिवलचा लास्टचा दिवस होता. लास्टचा दिवस होता म्हणून आपल्या कॉलेजमध्ये पारितोषिक समारंभाचा कार्यक्रम पण ठेवला होता आणि तो कार्यक्रम महाराष्ट्राचे लाडके सुप्रसिद्ध सिने अभिनेता माननीय श्री मकरंद अनासपुरे यांच्या हातून होणार होता. त्यामुळे आपल्या कॉलेजमध्ये सकाळी शोभायात्रेचा कार्यक्रम चालू झाला होता.
जल्लोषाचे उधाण घेऊन,
शोभायात्रेचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही रंगमंचावर आलो. रंगमंचावर आल्यानंतर माननीय श्री मकरंद अनासपुरे यांचं आगमन पण झालं.
जल्लोषाचे उधाण घेऊन, नवनाट्याचे नवरस लेऊन, कलागुणांचे रंग लुटाया, रंगभूमीशी बंध जोडण्या युवा सज्ज हा झाला.
व त्यांचं मनोगत पण व्यक्त झालं.
आता आम्ही खेड्यातले असले तरी बावळे थोडीच आहेत. मी खेड्यातले येडन भजाला म्हणतोय पेडा, अशी ज्यांनी म्हण काढली असेल तीच येडा असेल, त्याला माहित नसेल.
मनोगत व्यक्त झाल्यानंतर पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात झाली.
तरुणाईच्या उन्मेषाचा युवा महोत्सव आला, युवा महोत्सव आला, युवा महोत्सव आला.
तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.